नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या प्लॅटफॉर्मवरती मी प्रसाद देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा मित्रांनो, आगामी जी TETची तुमची Exam होणार आहे त्या दृष्टीने गणित आणि बुद्धिमत्तेसाठी तुमचा अप्रोच कसा असावा त्यासाठी आपण मार्गदर्शनपर हा व्हिडिओ बनवतोय. बघा, आत्ताच मागच्या महिन्यामध्ये न्यूज आली होती 7 जुलैच्या आसपास की ऑगस्टमध्ये 10,000 शिक्षकांची भरती. मित्रांनो, जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर त्या अगोदर TET आणि त्यानंतर टेस्ट पास होणं गरजेचं आहे, ते पण चांगल्या मार्कांना पास होणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपला प्रत्येक सब्जेक्टमध्ये जास्तीत जास्त स्कोअर कसा आला पाहिजे यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. बघा, माझ्याकडे गणित आणि बुद्धिमत्तेची जबाबदारी, बघूया आपण आपला अप्रोच कसा असला पाहिजे आणि कोणते टॉपिक महत्वाचे आहेत. चला मग सुरुवात करूया. बघा मित्रांनो, सर्वात अगोदर सांगतो, जर आपण एकदम बेसिक पासून सुरुवात करत असू तर आपल्याला 1 ते 30 चे पाढे येणं गरजेचं आहे. मित्रांनो, 1 ते 30 चे पाढे सर्वांनी कंपल्सरी पाठ करायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो आपण वर्ग पाठ करायचे आहेत 1 ते 30 चे वर्ग, कारण 2013 आणि 14 ला जी TET झाली होती त्याचं अनालिसिस करूनच तुम्हाला हा सिलेबस सांगतोय मी, आणि मी जे टॉपिक सांगितले तुम्ही व्हेरीफाय करू शकता, तेच टॉपिक वरती प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे सर्वांनी सिरियस घ्यायचे आणि हेच मी जे टॉपिक सांगणार आहे मग जे चॅप्टर असू द्या ते देखील तुम्ही करायचे आहेत. Good evening Patil Swapnil. बघूया, वर्ग झाले मित्रांनो, घनपाठ करायचे आहेत आपण. कमीत कमी 1 ते 20 चे घन आपल्या पाठ असणं गरजेचं आहे. मित्रांनो, कधी कधी काय असतं, बुद्धिमत्तेचा प्रश्न असतो आणि त्यामध्ये अंक मालिकेवर ते प्रश्न विचारतात. मोस्टली ते एकतर पटीत असतात, घन असतात किंवा वर्ग असतात, तर ते देखील आपण लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, पाढे, वर्ग, घन कोणतीही परीक्षा असो, मग ती सरळ सेवेची असू द्या किंवा Mpsc ची असू द्या, तुम्हाला ह्या तीन बेसिक गोष्टी गणितामधल्या येणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, त्यानंतर बघूया आपण बेसिक गणितीय क्रिया ज्या असतात. बघा, गणितीय क्रिया म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, ज्याला आपण बॉडमॉस देखील म्हणू शकतो. मित्रांनो, सर्वात अगोदर सर्वांना आता अशी अपेक्षा करतो की जर तुम्ही शिक्षक होताय तर तुम्हाला नक्कीच बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सर्वांना येत असेल आणि त्या बॉडमॉसच्या रूल सहित येत असेल. मित्रांनो, गणितीय क्रिया करायच्या आहेत आणि आपल्याला जर डेली असतो class, yes madam, Tejashree madam, daily class होणार इथून पुढं. बघा, गणितीय क्रिया म्हणजे त्यामध्ये येतं बेरीज, त्यानंतर वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. मित्रांनो, ह्या गणितीय क्रिया सर्वांना येणं गरजेचं आहे आणि त्या बॉडमॉसच्या रूलनुसार येणं गरजेचं आहे.
हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, हे जे टॉपिक सांगतोय हे अगोदर झालेल्या पेपरचं अनालिसिस करूनच सांगतोय. हेच टॉपिक येणार तुम्हाला आज आगामी जी TET होणार आहे त्यासाठी. मित्रांनो, हे झाले बेसिक पाढे, वर्ग, घन, गणिती क्रिया. त्यानंतर मित्रांनो संख्या व संख्यांचे प्रकार हा एक ह्या टॉपिक वरती प्रश्न आले होते. संख्या व संख्यांचे प्रकार, मग ती नैसर्गिक संख्या, परिमेय संख्या, <clears throat> अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक वगैरे. संख्या व संख्यांचे प्रकार हा देखील महत्वाचा चॅप्टर आहे. मग काहीतरी नंबर देतील, यांच्या दरम्यानच्या नैसर्गिक संख्या शोधा की नैसर्गिक संख्या संख्यांची बेरीज काय किंवा त्यांची सरासरी काय. मित्रांनो, ह्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला बेसिक अंकगणितामध्ये येतात. आता आपण पुढच्या लेव्हलला बघू, याच्या पुढच्या लेव्हलला काय येतंय ते बघूया. हे सर्वांना बेसिक येणं गरजेचं आहे. तुम्ही 1 ते 30 चे पाढे पाठ करायचे आहेत, 1 ते 30 चे वर्ग पाठ करायचे आणि 1 ते 20 चे कमीत कमी 1 ते 20 चे घन पाठ करायचे आहेत. बघा मित्रांनो, पुढे जे आपले टॉपिक आले होते ते काढून आणलेले, सर्वांसाठी अनालिसिस केलंय. तर बघू मित्रांनो, त्यात आली होती शेकडेवारी विचारली होती, शेकडेवारीचे प्रश्न, काही डेमो प्रश्न तुमच्यासाठी घेणार आहे मित्रांनो. ट्रिक सहित तुम्हाला विदिन सेकंद, मॅक्सिमम जास्तीत जास्त 20 सेकंदामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे त्या ट्रिकच्या माध्यमातून ते सांगणार आहे. बघा, शेकडेवारीवर एक प्रश्न होते. त्यानंतर गुणोत्तर व प्रमाण हा देखील टॉपिक महत्वाचा आहे तुमच्या टेटच्या दृष्टीने. बघा, गुणोत्तर व प्रमाण आपण इयत्ता 9वी आणि 10वी मध्ये शिकलेलो आहोत. शेकडेवारी देखील आपण 8वी इयत्तापासून शिकत आहोत. गुणोत्तर व प्रमाण, शेकडेवारी, त्यानंतर वेग, वेळ, अंतर, म्हणजे अंतर वेग वेळ याला म्हणू शकतो आपण, अंतर वेग आणि वेळ, जे रेल्वेवरचे गणित असतात किंवा सरासरी वेग काढायचा असतो कधी कधी, त्यावर त्या पद्धतीचे प्रश्न, अंतर वेग <clears throat> अंतर वेग वेळ, सॉरी मी अंतर लिहिलं होतं. बघा, अंतर वेग वेळ ज्याला आपण रेल्वेवरचे गणित म्हणतो ते देखील महत्वाचा टॉपिक आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो, काळ काम वेग यावरती देखील प्रश्न आला होता. काळ काम आणि वेग सर्वांना महत्वाची सूचना आहे. ह्या टॉपिकचे प्रश्न जे 2013 आणि 14 ला आले होते तेच टॉपिक तुम्हाला अनालिसिस करून सांगतोय आणि त्या प्रश्नांचे उत्तर आपण शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून कसं काढायचे हे देखील तुम्हाला या लेक्चरमध्ये सांगणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत लेक्चर बघायचे. बघा, काळ काम वेग. त्यानंतर मित्रांनो <clears throat> सरळ वाढ व्याज आणि चक्रवाढ व्याज यावर देखील प्रश्न होता. सरळ वाढ व्याज आणि चक्रवाढ व्याज यावर देखील प्रश्न होता. मित्रांनो, ह्या सरळवाढ व्याज आणि चक्रवाढ व्याजावर हा देखील खूप महत्वाचा टॉपिक आहे. सर्व परीक्षांमध्ये सरळवाढ व्याज, शेकडेवारी आणि अंतर वेग वेळ आणि काळकाम वेग हे प्रश्न येतात म्हणजे येतात. हे सर्व परीक्षांसाठी महत्वाचे टॉपिक आहेत. त्यानंतर आपण बघितलं होतं अगोदर संख्यांचे प्रकार, हा देखील महत्वाचा टॉपिक आहे. यावर देखील प्रश्न आले होते, बेसिक प्रश्न विचारतात. त्यानंतर संख्या, स्थानिक आणि दर्शनीय किंमत म्हणजे एकक, दशक, शतक स्थानचे अंकांची किंमत याचे देखील प्रश्न येतात. बघा मित्रांनो, <clears throat> Krishna Kesapure, TET 12 fees किती आहे सर? TET ची फी आहे 3500 रुपये आणि परचेस करण्यासाठी तुम्ही ऑफिसच्या नंबरवरती संपर्क साधू शकता. येत्या 10 जुलै पासून नवीन बॅच होणार आहे. बॅच असणार आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. मित्रांनो, बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे आणि 10 तारखेपासून सुरुवात होणार आहे बॅचला. बघा, त्यानंतर विभाज्यतेच्या कसोट्या हे देखील आपल्याला येणं गरजेचं आहे. विभाज्यतेच्या कसोट्या बघा मित्रांनो, ह्या सर्व सिलेबस आपण इयत्ता 5वी ते 10वी मध्येच होऊन जातो. 11वी 12वीचं गणित थोडंसं हार्ड असतं. मित्रांनो, हे सर्व तुम्हाला ट्रिक्सच्या माध्यमातून आपण शिकवणार आहोत. त्यानंतर मसावी आणि लसावी काढता येणं गरजेचं आहे. मित्रांनो, मसावी आणि लसावी काढण्यासाठी आपल्याला भागाकार आणि गुणाकार येणं गरजेचं आहे. लसावी म्हणजे त्या संख्यांच्या पटीत येणारी संख्या आणि मसावी म्हणजे जी अशी संख्या जिने त्या दोन्ही संख्यांना भाग जातो. त्यानंतर सरासरी हा देखील तुमच्यासाठी महत्वाचा टॉपिक आहे मित्रांनो, सरासरी. बघा, त्यानंतर आहे परिमाणे, म्हणजे किलोग्रॅमचं ग्रॅम मध्ये करणं, ग्रॅमचं किलोग्रॅम मध्ये करणं किंवा मिलीलिटरचं लिटर मध्ये, लिटरचं मिलीमीटर मध्ये. तुम्ही सर्वात अगोदर महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर आपल्याला कुणाशी लढायचंय हे जर माहित नसेल तर ती लढाई करण्यात उपयोग नाही. त्यासाठी तुम्ही जे मागील प्रश्न झालेले आहेत, म्हणजे जे मागील क्वेश्चन येऊन गेलेत त्यांचा व्यवस्थित अभ्यास करायचा आणि तेच प्रिपेअर करायचं. मित्रांनो, मोस्टली तुम्हाला तेच क्वेश्चन दिसतील, मग ते भूगोल असो किंवा हे मी जे सांगतोय त्या पद्धतीचे असो. त्यानंतर मित्रांनो, सर्व परीक्षांमध्ये यावर देखील प्रश्न येतात. वयवारी सर्व परीक्षांसाठी हा महत्वाचा टॉपिक. मित्रांनो, वयवारीचे गणित तुम्हाला <clears throat> समीकरण न मांडता देखील फक्त ऑप्शन्सचा यूज करून कसे सोडायचे हे देखील तुम्हाला शॉर्ट ट्रिक वापरून आपण शिकवणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, बुद्धिमत्तेमध्ये बघा, बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला विचारतात संख्यामाला, त्यानंतर घड्याळावरचे देखील प्रश्न असतात, संख्यामाला, घड्याळ, त्यानंतर कॅलेंडर, त्यानंतर आकृत्या मोजणे. सर्वांना माहित असेल आकृत्या मोजणे म्हणजे काय. हा नवीन टाईप आहे मित्रांनो, जो आपण बाकीच्या स्पर्धा परीक्षांमध्ये देखील बघितला असेल. त्यानंतर घन व फासा यावर देखील प्रश्न असतात मित्रांनो, म्हणजे डायस फिरवणं आणि त्याच्या विरुद्ध बाजूला कोणता कृष्णा केस पुढे 1 वर्षाची व्हॅलिडिटी मिळेल. घन व फासा म्हणजे जो डायस आहे तो फिरवून त्याच्या विरुद्ध बाजूचा अंक कोणता आहे तो शोधायचा असतो. त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्वाचा टॉपिक म्हणजे स्तंभालेख आणि वृत्तालेख. मित्रांनो जे मागील प्रश्न पेपर झालेले आहेत त्यामध्ये कमीत कमी 2 ते 3 क्वेश्चन स्तंभालेख आणि वृत्तालेख ह्या कन्सेप्ट वरती विचारले होते. तर आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बेसिक भूमिती, ज्याला आपण पायाभूत भूमिती म्हणू शकतो, यावर देखील प्रश्न विचारले होते. पायाभूत भूमिती म्हणजे मित्रांनो बाकोबा कसोटी, त्यानंतर पायथागोरसचं प्रमेय, त्यानंतर कोबा कसोटी किंवा वर्तुळाचा परीघ काढणे, वर्तुळाचं क्षेत्रफळ, चौरसाचं क्षेत्रफळ इत्यादी प्रकारचे प्रश्न मित्रांनो ह्या टेटच्या Exam मध्ये 2013 आणि 14च्या आले होते. म्हणजे मित्रांनो आपल्याला 9वी आणि 10वीचं जे बेसिक भूमिती आहे ऍटलीस्ट ते तरी करणं गरजेचं आहे. मित्रांनो आता बघूया आपण मागील पेपर जे झाले होते त्यामध्ये आलेले प्रश्न आणि ते ट्रिक्सच्या माध्यमातून कसे सॉल्व्ह करायचे होते. चला तर मग सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न जो <clears throat> शेकडेवारी नफा तोट्यावर आला होता. बघा, एक वस्तू विकल्याने विक्रेत्याला 4% तोटा होतो. जर त्या वस्तूची विक्री किंमत 550 रुपयांनी वाढवली तर 6% नफा होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? बघा मित्रांनो, मूळ किंमत काढायची आहे. याला फॉर्म्युला न यूज करता किंवा <clears throat> ट्रिकच्या माध्यमातून आपण कसं सॉल्व्ह करू शकतो ते सांगणार आहे मित्रांनो. बघा, आपण कोणतीही स्पर्धा परीक्षा देत असू आपल्याला 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात 60 मिनिटांमध्ये, म्हणजे एका प्रश्नाला आपल्याला सरासरी 36 सेकंदाचा वेळ असतो. मित्रांनो ह्या 36 सेकंदात हा प्रश्न बघा 36 सेकंदापेक्षाही कमी कालावधीत कसा सोडायचा हे तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्याला सक्सेस व्हायचंय त्याला ह्या पेपर मधल्या क्लुप्त्या माहीत असणं गरजेचं आहे. ज्यांना सक्सेस व्हायचंय त्यांनी नक्कीच बघा. बघा मित्रांनो काय सांगितलंय, 4% तोटा आणि मग किंमत किती वाढवली 550 रुपयांनी, आणि मग काय झालं त्याला 6% नफा झालाय. मित्रांनो नफा आणि तोटा किती आहे, 4% तोटा आणि 6% नफा. मित्रांनो ह्या दोघांची बेरीज करू, मग जर 10% मध्ये 6 4 10, जर 10% 550 रुपयाचा जर फरक पडतोय तर मित्रांनो मी असं समीकरण मांडतो, 100% म्हणजे किती? बघा मित्रांनो, मग x बरोबर काय रे, 550 गुणिले 100 भागिले हे 10, शून्याला शून्य गेला, 55 गुणिले 100 हे झाले 5500. म्हणजे त्या वस्तूची मूळ किंमत आली 5500. ऑप्शन नंबर 2 हे माझं बरोबर उत्तर असणार आहे. बघा मित्रांनो, ह्या पद्धतीचे प्रॉब्लेम फॉर्म्युला न यूज करता कसा सॉल्व्ह करता येतो. <clears throat> अगदी बेसिक क्वेश्चन होता मित्रांनो. पुढे एक बघूया, हा क्वेश्चन 2013च्या tet Exam ला आलेला आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, ए किंवा बी तुकडीतील विद्यार्थ्यांना स्वतंत्रपणे पुस्तके वाटली काय, तेव्हा 10 पुस्तके उरतात. म्हणजे दोन तुकड्यामधल्या विद्यार्थ्यांना पुस्तके वाटली तेव्हा 10 पुस्तके शिल्लक राहिली. त्यानंतर जर पुस्तकांची एकूण संख्या 850 असेल आणि दोन्ही तुकड्यामधील विद्यार्थ्यांची संख्या दोन क्रमवार समसंख्या असतील तर विद्यार्थ्यांची एकूण संख्या किती? मित्रांनो खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. जर बघितलं गेलं तर खूप काही डिफिकल्ट दिसते, पण याला बघा लक्षात घ्या, एकूण पुस्तकांची संख्या किती आहे रे, 850. पण त्यांनी काय सांगितलंय, पुस्तके दोन्ही तुकड्यामधल्या विद्यार्थ्यांना वाटली आणि 10 पुस्तकं शिल्लक राहिली. म्हणजे मित्रांनो <clears throat> त्यांनी 840 पुस्तके वाटली असतील आणि प्लस 10 शिल्लक राहिली. हे इथपर्यंत समजलं आहे का? बघा 840 पुस्तके वाटली आणि 10 शिल्लक राहिली, पण त्यांनी काय सांगितलंय, दोन्ही तुकड्यामधल्या विद्यार्थ्यांची संख्या दोन क्रमवार संख्या असतील. बघा दोन क्रमवार समसंख्या म्हणजे मित्रांनो जर आपण 82 ची जर फोड केली तर बघा 40 आणि 42 येतंय. बघा 40 आणि 42 म्हणजे किती झाली विद्यार्थी संख्या, 82. मित्रांनो ह्या 840 पुस्तकं आपल्याला दोन तुकड्यामधील विद्यार्थी जे 40 आणि 42 आहेत त्यांच्यामध्ये भागायचे. मग मित्रांनो अशा संख्या शोधायच्या ज्यांनी जर 840 ला भाग दिला तर निशुल्क निशेष भाग गेला पाहिजे, म्हणजे शून्य बाकी उरली पाहिजे. म्हणजे मित्रांनो मी जर 40 ने 840 ला भागलं तर बघा 840 भागिले 40, 0 0 गेला 21, म्हणजे बाकी उरली 0. त्यानंतर मी जर 840 ला 42 ने भाग दिला तर मित्रांनो 840 ला 42 ने भाग दिला, 42 दुने 84, म्हणजे इथं देखील बाकी 0 उरली आहे. म्हणजे मित्रांनो ऑप्शन नंबर 2 हे आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. त्या दोन्ही तुकड्यामध्ये 82 विद्यार्थी असणार आहे, दोन्ही तुकड्या मिळून. सर्वांना समजलं आहे का? बघा हे प्रश्न तुम्ही व्हेरीफाय करू शकता, 2013च्या tet Exam ला आलेले हा क्वेश्चन आहेत. आणि मित्रांनो <clears throat> पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना पेपर 2 मध्ये गणित हा विषय ऑप्शनल आहे, पण पहिल्या पेपरमध्ये हा विषय कंपल्सरी आहे आणि तिथं आपल्याला 30 पैकी कमीत कमी 25 मार्क कसे घेता येतील त्यासाठी आपण मार्गदर्शन करणार आहोत. आपली बॅच आहे, ज्यांना बॅच परचेस करायची आहे त्यांनी ऑफिसच्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. बघा मित्रांनो, अंतर वेग वेळ, बघा रेल्वेवरती प्रश्न आहे, याला देखील आपण 2 ओळीमध्ये सॉल्व्ह करू शकतो. विदिन 20 सेकंदामध्ये याचं उत्तर काढायचं कसं ते बघूया आपण. बघा 500 मीटर लांबीची आगगाडी ताशी 60 किलोमीटर वेगाने धावते, तर तिला 700 मीटर लांबीचा पूल ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल? मित्रांनो इथं कन्सेप्ट आहे, जर एखादी रेल्वे, एखादा पूल, एखादा बोगदा किंवा एखादी दुसरी रेल्वे असेल किंवा एखादा प्लॅटफॉर्म असेल, त्यांना जर ओलांडायचं असेल तर मित्रांनो त्या बोगद्याची लांबी किंवा त्या प्लॅटफॉर्मची लांबी प्लस त्या रेल्वेची स्वतःची लांबी हे अंतर त्या रेल्वेला ओलांडून जावं लागतं. मग मित्रांनो काय दिलंय, 500 मीटर आगगाडी, 500 मीटर लांबीची आगगाडी आहे आणि 700 मीटर लांबीचा पूल आहे. मग मित्रांनो यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे काय, distance is equal to time into velocity. बघा म्हणजे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. बघा मराठीमध्ये लिहितो, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. बघा मित्रांनो, अंतर दोन्ही जी आगगाडीची लांबी आहे तिची बेरीज प्लस पुलाची लांबी, म्हणजे तिला जर पूल ओलांडायचा आहे तर तिला स्वतःची लांबी ओलांडावी लागेल आणि पुलाची देखील लांबी ओलांडावी लागेल. म्हणजे ह्या दोन्ही वेळ अंतरांची होईल बेरीज. 780 अधिक 500 हे झालं 1200. मित्रांनो टाइम काढायचा आहे, त्याला मी जसंच्या तसं ठेवतो. स्पीड किती दिलाय रे, 60 किलोमीटर प्रति तास. मित्रांनो हा 60 हा किलोमीटर प्रति तास आहे आणि हा मीटर आहे. मग याला जर मला मीटर प्रति सेकंदामध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मला याला 5/18 ने गुणावं लागेल. बघा 5/18 ने याला जर गुणलं तर मित्रांनो बघूया आपण 6 ने भाग देऊ, 6 त्रिक 18 आणि 6 10 60. मग मित्रांनो इक्वेशन काय मिळेल आपल्याला, वेळ बरोबर किती, हे जे 3 छेदामध्ये आहे ते वरती गेल्यावर अंशामध्ये, म्हणजे हे मिळेल आपल्याला 1200 गुणिले 3 भागिले 10 गुणिले 5. मित्रांनो 0 ला 0 गेला, 5 ने 120 ला भाग दिला 24 आणि 24 त्रिक 72. म्हणजे मित्रांनो त्या गाडीला तो पूल ओलांडण्यासाठी 72 सेकंद लागतील. ऑप्शन नंबर 3 हे आपलं उत्तर आहे. बघा मित्रांनो मोजून 2 स्टेप मध्ये उत्तर आलेलं आहे. अशाच पद्धतीच्या शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता प्लस भूमिती हे विषय शिकवले जाणार आहे तुमच्या TET Exam साठी.
सर्वांना समजलं आहे का? बघा मोजून 2 स्टेपमध्ये फक्त एवढाच फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे आणि फक्त तुम्हाला किलोमीटर प्रति तासचं कन्व्हर्जन आलं पाहिजे. सर्वांना समजलं आहे का? बघा हा देखील प्रश्न 2013च्या tet ला आला होता. मित्रांनो जर याला सॉल्व्ह करायचं म्हणलं, जर तुम्ही बॅच केलेली असेल आणि <clears throat> तुमचे बेसिक्स कन्सेप्ट जर पक्के असतील तर मोजून 20 सेकंदामध्ये हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. म्हणजे तुम्हाला पुढच्या क्वेश्चनला जो एखादा लेंदी असेल त्यासाठी इथं तुम्ही 16 सेकंद वाचू शकता. ह्या 16 सेकंदामुळे तुम्ही बाकीच्या 10 विद्यार्थ्यांच्या जर पुढे गेले, मित्रांनो पहिल्या यादीमध्ये विदाऊट इंटरव्ह्यूच्या झेडपीच्या जर लागायचा असेल तर मित्रांनो आपल्याला सर्व विषय परफेक्ट करणं गरजेचं आहे आणि आपल्या tet आणि टेटच्या Exam मध्ये जास्तीत जास्त मार्क घेणं गरजेचं आहे. चला पुढे बघूया. बघा मित्रांनो 11/14, 13/18, 27/31, 19/24, 17/19 या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास पहिली संख्या कोणती? मित्रांनो यासाठी खूप सुंदर शॉर्ट ट्रिक आहे आपल्याकडं, व्यवस्थित लक्ष द्या. बघा 11/14, मी ह्या 11/14 ला जसेच्या तसं लिहून घेतो. त्यानंतर काय सांगितलंय रे, 13/18 त्याला जसंच्या तसं लिहून घेतलं. त्यानंतर 27/31, त्यानंतर 19/24 आणि त्यानंतर मित्रांनो 17/19. यामध्ये आपल्याला विचारायचं काढायचं आहे सर्वात लहान अपूर्णांक कोणता आहे. मित्रांनो याची शॉर्ट ट्रिक सांगतोय, सर्वांनी लक्षात घ्या. बघा 11/14, मित्रांनो 11 आणि 14 मध्ये आहे 3चा फरक. हे 3 इथं साईडला लिहून घेतो मी. बघा रेड पेननी लिहितो, हे 3, 11 आणि 14 मध्ये आहे 3चा फरक. शॉर्ट ट्रिक आहे, सर्वांनी लक्ष द्या. 13 आणि 18 मध्ये कितीचा फरक आहे मित्रांनो? 18तून 13 गेले 5चा फरक येतो. 27 आणि 31 मध्ये कितीचा फरक आहे? 4चा फरक. हे 4 साईडला लिहून घेतो. 19 आणि 24 मध्ये कितीचा फरक आहे? 5चा फरक, ते साईडला 5 लिहून घेतले. 17 आणि 19 मध्ये कितीचा फरक आहे? 2चा फरक, ते 2 साईडला लिहून घेतले. आता मित्रांनो बघा भागाकार बसायच्या फंद्यात पडायचं नाही. बघा आता <clears throat> जी अंशामध्ये संख्या आहे तिथं मी 1 1 0 देऊन घेतो. आता बघा इथं झाले 110, 130, त्यानंतर इथं झाले 270, इथं 190 आणि इथं 170. आता इथपर्यंत सर्वांना लक्षात आलं का आहे का? बघा मित्रांनो भागाकार करायचा नाही. 11/14चा भागाकार करायला गेलं ते पॉइंट मध्ये कॅल्क्युलेशन येतं आणि कधी गडबडीमध्ये चुकण्याचा देखील चान्स असतो. आता ह्या 3 ने 110 ला भाग देऊया. बघा 110 ला जर 3 ने भाग दिला तर 36चा भाग जातो, कारण 36 त्रिक 108. त्यानंतर 5 ने 130 ला भाग दिला तर 26चा भाग जातो. त्यानंतर 270 ला 4 ने भाग दिला तर बघा 270 भागिले 4, 4 सक 24, बाकी उरली 3. त्यानंतर 4 7 28 म्हणजे इथं झाले 67. त्यानंतर 5 ने 190 ला भाग दिला तर इथे येतात 38 आणि त्यानंतर 2 ने 170 ला भाग दिला तर हे झाले 85. मग मित्रांनो इथं सर्वात लहान संख्या कोणती आहे तर 26, म्हणजे माझा सर्वात छोटा अपूर्णांक असणार आहे 13/18, कारण मी हा 0 नंतर देऊन घेतलेला आहे. मग मित्रांनो माझं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 13/18. सर सरळ सेवेसाठी चालते का हे लेक्चर? यस मॅडम, हा टीईटीचा डेमो लेक्चर आहे. सरळ सेवेसाठी काही गणिताचे नियम बदलत नसतात, मग ते मराठी असो किंवा इंग्लिश ग्रामर असो, सर्व Exam मध्ये नियम कधीही बदलत नाहीत. सर्वांना समजलं असेल, ट्रिक आवडली आहे का सर्वांना? चला पटकन कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. याला जर तुम्ही 11/14 करत बसले, 11/14 म्हणजे हे पॉइंट मध्ये काहीतरी कॅल्क्युलेशन अगोदर 0.0 समथिंग काहीतरी उत्तर येईल याचं. मित्रांनो त्यापेक्षा ही मेथड आवडली आहे का? चला पटकन सांगायचे सर्वांनी, आवडलंय का? सर्वांना समजलंय का? Yes, thanks Suvarta Shirsat. चलो, हा देखील प्रश्न 2013च्या tet Exam ला आलेला आहे आणि आता देखील तोच पॅटर्न रिपीट होऊ शकतो. चला सर, हे खूप सोपं सांगितलं सर. बर, ओके, आवडलं अवनी गीते मॅडम, समजलंय सर्वांना? चलो बघा मित्रांनो, काही काडी पेट्यामध्ये समान संख्येमध्ये पुस्तके ठेवायची आहेत. प्रत्येक पेटीमध्ये 28 किंवा 12 किंवा 16 पुस्तके ठेवली. प्रत्येक वेळी शेवटच्या पेटीत 3 पुस्तके कमी पडतात, तर पुस्तकांची एकूण संख्या खालील पर्यायांपैकी किती असू शकेल? मित्रांनो जेव्हा कधीही कोणताही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही तेव्हा त्याचा लसावी किंवा मसावी काढायचा आहे. आता आपण बघूया इथं काय करायचंय. बघा, काही पेट्यामध्ये समान संख्येमध्ये पुस्तके ठेवायचे आहे. प्रत्येक पेटीत किती 28, 12 आणि 16 पुस्तके ठेवली. प्रत्येक वेळी शेवटच्या पेटीत 3 पुस्तके कमी पडतात. मित्रांनो 28 अगोदर लिहून घेऊ, 12 त्यानंतर 16 आणि 28 ही पुस्तके ठेवायची आहेत. मित्रांनो यांचा काढूया आपण लसावी. Monu Gopnarayan thank you, Sanjana thank you, Avani. चलो बघा 12, 16 आणि 28 चा आपण लसावी काढूया. बघा 12, 16 आणि 28 चा लसावी जर मी काढला तर अशी लसावी म्हणजे अशी संख्या जी ह्या यांच्या पटीत येत असेल किंवा ज्या संख्येला ह्या तिन्हींनी भाग गेला पाहिजे, तर मित्रांनो ती आहे 336. मग मित्रांनो बघा त्यांचा जर लसावी 336 आहे तर त्यांनी काय सांगितलंय, प्रत्येक वेळी शेवटच्या फेरीत शेवटच्या पेटीत 3 पुस्तके कमी पडतात. म्हणजे मित्रांनो 336 मधून 3 पुस्तकं कमी केले तर 333 पुस्तकं यायला पाहिजे. पण मित्रांनो इथं 333 ऑप्शन मध्ये नाहीये, म्हणजे आपल्याला अशी संख्या शोधायची आहे 336च्या पटीतली आणि त्यातून 3 कमी करायचे. बघा 336च्या पटीत इथं ऑप्शन पैकी काय येतंय बघूया आपण. 336 गुणिले जर 2 केलं मी तर ते होईल 672. त्यानंतर 3 केलं, 336 गुणिले 3 सहावी त्रिक 18 18चा हातचा आला 1, 3 त्रिक 9 1 10 0 हातचा आला 1, 3 त्रिक 9 1 10, 1008. पुन्हा 336 ला बघा 1008 जर केलं तर इथं ऑप्शन मध्ये 3 शिल्लक राहायला पाहिजे. पुस्तकांची एकूण संख्या 1008 मधून 3 जर कमी केले तर बघा 336 1008 1008 इथं ऑप्शन मध्ये 1011. मग मित्रांनो 3 जर कमी केले 1008 मधून 3 त्रिक 9, एक ऑप्शन चुकीचे आहे वाटतं मित्रांनो, I think option चुकीचे आहेत. हा प्रॉब्लेम फक्त एवढंच लक्षात ठेवा, याला ऑप्शन्स वरून सॉल्व्ह करायचा होता. यांचा सॉरी लसावी काढून 28, 12 आणि 36चा आपल्याला लसावी काढून त्यामधून 3 त्यांची पट कमी करायची होती. 1008 मधून जर 3च्या पटीतली संख्या कमी केली तर एकतर 972 उत्तर येऊ शकतं त्याचं. चला पुढे बघूया. हा देखील प्रश्न 2013च्या Exam ला आला होता. बघा 12 वस्तूंची विक्री किंमत 15 वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे, तर या व्यवहारातील नफा किंवा तोटा किती? बघा मित्रांनो 12 वस्तू विकल्या आणि 15 वस्तूंच्या खरेदी एवढा नफा झालाय, म्हणजे 3 वस्तूंचा फरक पडलाय. म्हणजे मित्रांनो 12 वस्तूंची विक्री किंमत 15 वस्तूंच्या खरेदी, म्हणजे 12 वस्तू विकल्या तर त्याच्या बदल्यात 15 वस्तू येतात, म्हणजे 3 वस्तूंचा फरक पडलाय, म्हणजे 3 वस्तूंच्या किमतीमध्ये आपण प्रॉफिट मध्ये आहोत. मग मित्रांनो ह्या 3 वस्तूचा फरक किती किमतीवर पडलाय विक्री केल्यावर? 12 आणि गुणिले 100, बास एवढंच करायचं होतं तुम्हाला. मग 300 गुणिले 100 गुणिले 3 300 छेदामध्ये 12, 12 ने 300 ला भाग द्या. बघा 12 दुने 24, बाकी उरली 6, 12 पंचे 60, म्हणजे हे उत्तर यायला पाहिजे 25% नफा. कारण 3 वस्तू आपण 12 वस्तू विकल्यानंतर <clears throat> आपल्याला 15 वस्तू खरेदी करण्याएवढी रक्कम मिळते. मित्रांनो ते छेदामध्ये घेतलाय बघा, सॉरी अंशामध्ये 3 वस्तूंचा फरक पडलाय, किती वस्तूवर? 12 वस्तूवर, आणि त्याला शेकडा काढायचे म्हणजे 100. मित्रांनो ते उत्तर आलं 25%, म्हणजे आपल्याला झालाय 25% नफा. Good evening Sonawane madam. चला सर्वांना समजलं असेल अशी अपेक्षा आहे. हा देखील प्रश्न 2013च्या tet Exam ला आला होता.
तर मित्रांनो, हे होतं आपलं डेमो सेशन जे तुमच्या tet Exam साठी उपयुक्त होतं. ज्यांना बॅच परचेस करायचे आहे त्यांनी ऑफिसच्या नंबरवर संपर्क साधा. गणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून शिकवली जाणार आहे. अगदी कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त स्कोअर करण्याचा अप्रोच तुम्हाला किंवा गणित सॉल्व्ह करण्याचा अप्रोच शिकवला जाणार आहे शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून. ज्यांना बॅच परचेस करायचे आहे त्यांनी ऑफिसच्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. 10 ऑगस्ट पासून आपली नवीन बॅच चालू होती आगामी tet Exam साठी. आणि सर्वांनी लक्षात घ्या, विधानसभा निवडणुकांच्या अगोदर कधीही tet ची Exam होऊ शकते मित्रांनो. त्यामुळे आपण सर्वांनी सावध राहायचंय, सर्वांनी चांगला अभ्यास करायचा आहे. सर्वांना all the best, have a great day. चलो बाय, गुड नाईट.